दात आपुले ओठ आपुले, व्यथा कुणाला सांगू देवा, व्यथा कुणाला सांगू, एवढीच विनवणी ऐक देवा माझी, नसू दे कुणाचीही मद्यपी दाजी, नसू दे कुणाचीही मद्यपी भाऊजी. उदंड झाले खड्डे, सर्वत्र हे दारूचे अड्डे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आणि मध्य, कुठे नाही दारूची दुकाने आणि कुठे नाही दारुडे, अशी ही परिस्थिती आहे. आणि मग नेमकं आपण चाललो तरी कुठे, प्रगतीकडे का अधोगतीकडे, असा प्रश्न माझ्या मनाला पडला.
राजधानी दिल्लीत अखिल भारतीय Marathi Sahitya Sammelan होऊ घातलंय आणि या साहित्य संमेलनामध्ये एक आगळा विचार घेऊन आपल्या सोबत आलेले आहेत कवी, शायर आणि गीतकार संजय झट्टूजी. ते एक व्यसनमुक्तीचा एक विचार घेऊन आज साहित्य संमेलनात आले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, तुमचं लगावबत्ती युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही काय सांगाल, तुम्ही आज साहित्य संमेलनात सहभागी झाला आहेत, तुम्ही हा सकाळपासून हा बोर्ड लावून इथे फिरताय, ही कविता कोणी लिहिली आणि हा नेमका तुमचा उपक्रम काय आहे?
मी संभाजीनगरहून आलोय. मी कवी संजय किशनराव झट्टू आणि मी अशा कविता व्यसनमुक्तीवरती वगैरे अनेक लिहिल्या आहेत, इतरही विषयांवरती लिहिलेल्या आहेत. तर विशेष करून मी संभाजीनगरहून इथे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यसनमुक्ती अभियानाची ही कविता घेऊन आलेलो आहे. मी देवाला अशी विनंती केली आहे की एवढीच विनवणी ऐक देवा माझी, नसू दे कुणाचेही मद्यपी दाजी, नसू दे कुणाचेही मद्यपी भाऊजी. अशा प्रकारे आपण देवाला विनवणी करणारी ही कविता घेऊन आलेलो आहोत. आणि या कवितेच्या अनुषंगाने आपण रसिक श्रोत्यांना ही ऐकून दाखवतोय, म्हणून दाखवतोय आणि वाचायला सुद्धा आपण ही गळ्यामध्ये अडकून लावलेली आहे. तर माझं मत असं आहे की अनेक वर्षापासून मी vysanmukti अभियानाचं काम करत असताना माझं असं पाहणीमध्ये आलेलं आहे की अनेक तरुण हे व्यसनाधीनतेमुळे वाया जात आहेत, अक्षरशः अशक्त होत आहेत, वेगवेगळ्या बिमाऱ्यांनी ते बिमार पडत आहेत आणि हे राष्ट्राला हानिकारक आहे. आणि म्हणून मी त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पण एक अशा प्रकारे पत्र लिहिलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही विचार करावा की मागच्या 75 वर्षामध्ये जेवढे दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक ठार झाले नाही, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त हे व्यसनाधीनतेमुळे लोक मरले आहेत आणि अजूनही पुढे मरत आहेत. तर याच्यावरती गांभीर्याने शासनाने विचार करावा आणि खऱ्या अर्थाने भारताला युवा शक्ती वाचवण्याचा प्रयत्न करावा. कारण युवा शक्ती वाचली, युवा शक्ती सशक्त राहिली तरच आपला भारत देश हा आत्मनिर्भर होऊ शकेल, अशी माझी ठाम निर्धार आहे आणि कल्पना आहे. तर त्या अनुषंगाने मी आज साहित्य संमेलनामध्ये ती पत्र मोदी साहेबांना पत्र रजिस्टर पोस्टाने पाठवलेलं आहे आणि जनतेला पण आज मी सगळ्या रसिक श्रोत्यांना हे पत्र वाटप करत आहे. तर रसिक श्रोत्यांना मी ही कविता ऐकवण्यासाठी पण मी इथे आलेलो आहे.
तर तुमच्या या कवितेच्या दोन ओळी आम्हाला तुमच्या आवाजातच ऐकायच्या आहेत.
हो ना, हो ना, कविता सुद्धा अशी लिहिलेली आहे की दात आपुले ओठ आपुले, व्यथा कुणाला सांगू देवा, व्यथा कुणाला सांगू, एवढीच विनवणी ऐक देवा माझी, नसू दे कुणाचीही मद्यपी दाजी, नसू दे कुणाचीही मद्यपी भाऊजी.
उदंड झाले खड्डे, सर्वत्र हे दारूचे अड्डे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आणि मध्य, कुठे नाही दारूची दुकाने आणि कुठे नाही दारुडे, अशी ही परिस्थिती आहे. आणि मग नेमकं आपण चाललो तरी कुठे, प्रगतीकडे का अधोगतीकडे, असा प्रश्न माझ्या मनाला पडला. आणि मग मी असं म्हणतो की दात आपले ओठ आपले, व्यथा कुणाला सांगू देवा, व्यथा कुणाला सांगू, एवढीच विनवणी ऐक देवा माझी, नसू दे कुणाचेही मद्यपी दाजी, नसू दे कुणाचेही मद्यपी भाऊजी. अशा प्रकारे पूर्ण वेदना याच्यामध्ये मी मांडत आहे आणि समाजापुढे सांगत आहे. सर्व रसिक श्रोते माझ्या या कल्पनेला, माझ्या या कवितेला दाद देत आहेत. आपापल्या मोबाईलच्या माध्यमातून समाज माध्यमांवरती याची जनजागृती करतायत आणि लवकरच मोदी साहेबांना या विषयावर याचं गांभीर्य कळेल आणि मोदी सरकार किंवा त्यांचे सर्व सहकारी या विषयावर काहीतरी उपाय काढतील अशी अपेक्षा लोक व्यक्त करतायत.
सर, नक्कीच तुम्ही तुमच्या कवितेत दाजी आणि भाऊजी हा उल्लेख केला. आज महाराष्ट्रामध्ये ladki bahin योजना इतक्या मोठ्या प्रमाणात राबवली जातीये, पण जे पैसे बहिणींना मिळत आहेत तर अनेक असे दाजी आहेत की जे बहिणींनी कमवून आणलेले किंवा आता या लाडक्या बहिणीच्या ह्याच्यातून पण ज्यांना जे पैसे मिळाले आहेत ते अगदी व्यसनासाठी खर्च करतात किंवा त्यासाठी त्या बहिणींचे हाल करतात. तर त्या लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, मला तेच म्हणायचे की हे खूप मोठं दुर्दैव आहे की महिलांना कष्ट करायला जावं लागतं आणि पुरुष त्यांच्या कमाईवर राहून आपलं व्यसन पूर्ण करण्यासाठी त्यांचे पैसे त्यांच्याकडून हिसकाटून घेतात किंवा बळजबरीने घेतात. हे खरंच भारतासाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी, भारतीय संस्कृतीसाठी हे दुर्दैवाची गोष्ट आहे. लोकांनी स्वतःहून याच्यामध्ये विचार केला पाहिजे की ही माझी जबाबदारी आहे, माझे मुलं, माझे पत्नी, माझे सर्व कुटुंब मला सांभाळण्याची माझी जबाबदारी आहे आणि आपण आपल्या कष्टाचे पैसे आपण आपल्या संसाराला, सुखी संसाराला जर लावले तर आपल्यासारखं सुखी कोणी नाही, हे मी त्यांना नेहमी सांगत असतो. आणि अनेक लोक परिवर्तन होतात. आता एकदाच काही एकदम 100% होत नाही, पण हळूहळू परिवर्तन होत आहे. असे ती आपल्याला किरण जागे होत आहेत आणि आपण आपलं अभियान पुढे अनेक वर्ष अशा प्रकारे चालू ठेवू.
तुम्ही मगाशी आनंद शिंदेच्या कवितेचा एक उल्लेख केला, त्या अनुषंगाने तुम्ही तुमची ती कविता कशी लिहिली?
हा आनंद शिंदे, हा आनंद शिंदेच्या कवितेच्या बाबतीमध्ये असं आहे की मी लहानपणी अनेक वर्ष त्यांचे कविता गाणे ऐकलेले आहेत. तर त्यांची जे कविता गाणं आहे की देवा मला का दिली बायको अशी, शिकून थकवलो मी दर दिवशी दर दिवशी दर दिवशी, असे काहीतरी ती कल्पना आहे. तर ते गाणं ऐकत असताना माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली की बुवा एखादा पुरुष आपल्या वेदना मांडू शकतो, देवा मला का दिली बायको अशी म्हणून. तर मला अशी कल्पना आली की मग एखादी महिला पण तिच्या काही वेदना असू शकतात नवऱ्याच्या बाबतीमध्ये, तर ती पण देवाला अशा अशा प्रकारच्या वेदना मांडू शकते. म्हणून मी पण त्याच्यावरती गाणं लिहिलं की देवा मला का दिला नवरा असा, दारू पिऊन वेड्यावानी वागतो कसा, वागतो कसा, वागतो कसा, अशा प्रकारचे गाणं लिहून ते संगीतबद्ध करून सर्व समाज माध्यमांना सध्या मी याच्यामधून व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचवत आहे. सर्व लोक ते ऐकत आहेत.
आपण साहित्याच्या माध्यमातून हे व्यसनाधीनता दूर व्हावी यासाठी प्रयत्न करते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला या फिरत असताना काय काय रिस्पॉन्स मिळतो किंवा कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया असतात लोकांच्या?
खूप नाही, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. सर्वच लोक मला याच्यामध्ये तोंड भरून कौतुक करतायत की तुम्ही ही जे योजना म्हणजे कल्पना राबवल्या जाते की खरंच लोकांच्या जीवाभावाची खेळणारी जी व्यसनाधीनता आहे ती तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करताय आणि याच्यामध्ये राष्ट्रहित आहे. नुसतं तुमचं व्यक्तिगत समाजहित नाही तर राष्ट्रहित आहे. राष्ट्राचा तरुण टिकला तर देश टिकला, ही जी आपली भावना आहे त्या पत्रामध्ये आपण मांडलेली आहे. त्यासाठी लोक आपल्याला रिस्पॉन्स देत आहेत, चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत आणि विचार करतायत की बा हे अनेक लोकांना आपण हे संदेश पोहोचवू आणि जे काही लोक खाणार पिणार असतील तर ते मनामध्ये विचार करू शकतात की बुवा हे माझ्या विषयावर मांडून केलेली कविता आहे, तर मला याच्यामध्ये विचार केला पाहिजे.
आतापर्यंत आपण याच्यासाठी किती कविता लिहिल्या आहेत?
माझ्या जवळपास 20-25 तर या व्यसनमुक्तीवरती कविता आहेत आणि काही हिंदीमध्ये पण कविता आहेत.
अच्छा, अरे आम्हाला एखादी कविता ऐकून दाखवू शकता हिंदीमधली?
तर त्या कविता, एक हिंदीमधली कविता मी तुम्हाला ऐकून दाखवू शकतो.
हो
तर ती कविता अशी आहे की एका अनेक वर्षापूर्वी मी बच्चन साहेबांची मधुशाला नावाची कविता संग्रह आहे, त्याच्या त्या कवितेच्या अनुषंगाने मी ती माझी काउंटर कविता तयार केलेली आहे.
हो,
तर मी असं लिहिलं आहे की जिसने भी थोड़ी सी पीली लाख, जिसने भी थोड़ी सी पीली लाख कहे फिर कोई भी मरते दम तक ना छोड़ी, पूरब पश्चिम दक्षिण उत्तर चारों ओर कोई कितनी भी कर ले मदिरा की वकालत, कोई कितना भी कर ले हाला का बोलबाला, मेरा वचन है भारत माँ को, कभी ना छू लूं हाला का प्याला, कभी ना पी लूं मधुशाला मधुशाला, असं त्याच्यामध्ये आपण मांडलेलं आहे.
खूप सुंदर,
तर अशा प्रकारे अनेक रचना आपण सादर केलेल्या आहेत आणि करत राहू.
खूप छान उपक्रम आहे हा तुमचा आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
दिल्लीतल्या साहित्य संमेलनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
साहित्य संमेलन आज सुरुवात आहे. आता लोक दुपारपासून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लोक यायला लागलेले आहेत आणि आता अजून संध्याकाळपर्यंत आता कवी संमेलन आहे, कार्यक्रम आहे. आता उद्घाटन झालं नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते, तर हळूहळू आता उद्यापासून चांगला प्रतिसाद मिळेल, दंड प्रतिसाद मिळेल अशी आपल्याला अपेक्षा आहे.